नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
उसगाव येथील महिलांनी एसएससी कंपनी विरोधात मंगळवार 6 फरवरी रोजी एसएससी कोल डेपोजवळ धडक मोर्चा. कोल डेपोजवळ मुख्य मार्गावर सिमेंटचे पोल तोडून मार्ग बंद केला. सरपंचासह महिलांनी मार्गाचे सिमेंट पोल तोडून ये जातचा मार्ग मोकळा केला. उसगाव येथे घुगुसकडे जाणाऱ्या जवळपास 50 ते 60 वर्षापासून सुरू असलेला रस्ता एसएससी सिमेंट कंपनीने बंद केला. त्यामुळे संतप्त उसगावच्या महिलांनी ही समस्या लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रकाश अमर शेट्टीवार व नायब तहसीलदार जितेंद्र गादेवार यांच्याशी संपर्क साधून उसगाव येथील समस्या सांगितली. तसेच घटनास्थळी जाऊन पाहणी केली. एसएससी सिमेंट कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा आणि उसगाव ते घुगुसकडे जाणारा रस्ता मोकळा करण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन पोलीस स्टेशन येथे देण्यात आले. गुरुवार 1 फरवरी रोजी पोलीस ठाण्यात धडक महिलांनी दिली.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.